रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय ओल्या नारळाची पोळी. थोडक्यात तिला खोबऱ्याची पोळी किंवा नारळाची पोळी म्हटलं तरी चालन. तर खूप छान अशी ही ओल्या नारळाची पोळी तयार होते. खूप छान लागते, खूप चविष्ट लागते आणि खायला पण एकच नंबर लागते. तर तुम्ही जर ही पोळी करून बघितली तर तुम्हाला नक्की आवडेल. मी इथे एक कट केली म्हणजे अर्धी तोडून घेतलेली आहे. तर आतली बाजू सुद्धा बघा किती छान अशी मस्तपैकी, खूप छान अशी मस्तपैकी झालेली आहे. लहान मुलांना खूप आवडते खायला. तर खूप छान असे मस्तपैकी रोल करून दिला लहान मुलांच्या हातामध्ये तर ते सुद्धा खूप चववाली रेसिपी पण एकदम सोपी आहे, खूप अवघड नाही, काही नाही. आणि पहिले लोक खूप जुनी रेसिपी, पहिले लोक ही पोळी बनवायचे. या पोळीला बनवायला खूप वेळ लागत नाही, काही नाही, खूप फास्ट होते, खूप छान पण होते. पहिले सगळ्यांकडं पुरणाची डाळ असायची असं नाहीच, कोणाकडं असायची तर कोणाकडं नसायची, म्हणून ही पोळी केल्या जायची. तर ही पोळी बनवताना खूप वेळ लागत नाही. ओला नारळ लागतो, गूळ लागतो आणि थोडासा रवा लागतो. तर खूप छान अशी मस्तपैकी ही पोळी आपल्यावाली तयार होते. तर ही सगळ्यांच्या विसरमात चाललेली रेसिपी आहे. तुम्ही जर करून बघितले तर तुम्हाला नक्की आवडेल. ही पोळी तुम्ही दुधासोबत सुद्धा खाऊ शकता आणि तुपासोबत सुद्धा खायला खूप छान लागते आणि तशीच सुद्धा खायला खूप छान लागते. लहान मुलांनी तशी जरी खाल्ली रोल बनवून तरी पण खूप छान लागते ही पोळी. याच्यामध्ये गूळ वगैरे घातलेलं आहे, गोड छान असं ज्यांना गोड आवडतं त्यांना ही पोळी खूप आवडणार. तुम्ही नक्की करून बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपी करूया. तर आज आपण गूळ पोळी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर गूळ पोळी म्हणजे आपण मलिदा वगैरे बनवतो असा नाही. तर इथं आपल्याला गूळ पोळी खोबरं मिक्स, जसं आपण खोबऱ्याचं मिश्रण आणि गूळ एकत्र करून पुरणपोळी म्हणजे खोबरं पोळी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी खोबरं किसून घेतलं, इथं नारळाचं पाणी घेतलेलं आहे, इथं गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला एक वाटी खोबरं भरलं तर आपल्याला गूळ तुमच्या गोडाच्या प्रमाणावर ठेवायचं. गूळ किती घ्यायचा, गोड जर कमी पाहिजे असेल तुम्हाला तर तो गूळ कमी वापरायचा. तर इथे मी एक वाटी म्हणजे एक नारळ फोडून घेतलेला आहे, त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. ते पाणी सुद्धा आपल्याला पीठ मळायला वापरायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि गूळ पण बारीक. तर त्याच्या आधी आपण काय करायचं आहे, पीठ भिजलं पाहिजे छान, म्हणून आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पीठ मळून घेऊया. इथे मी परात घेतलेली आहे, त्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं, थोडासा गूळ घेतलेला आहे. पाण्यात छान असं भिजून घ्यायचं. डायरेक्ट आपण याच्यातच काढून घेऊ, म्हणजे छान असं भिजून जाईल. गुळाचं छान असं पाणी झालं, गाळून घ्यायचे परातीमध्ये आपल्याला. इथं आपण थोडंसं तूप असलं तर घातलं, नाही तर मग तेल घातलं तरी चालतं. मी इथे एक चमचा गावरान तूप घेतलंय. छान असं मिक्स करून घेऊया. छान असं हाताने मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचंय.
याच्यात आपल्याला पीठ मळायचे आहे, ते तसंच राहिलं तरी काही हरकत नाही, पिठामध्ये सगळं मिश्रण होऊन जाणार आहे. आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे ते पटकन काही एकत्र होणार नाही, थोडंसं गार पाणी ते असल्यामुळं. इथं आपल्याला आता एक कप भर दूध घालून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण 1 कप दूध घालून घेऊया. 1 कप घातलं, जास्त घातलं, कमी घातलं किंवा नाही घातलं तरी चालतं, तसं काही नाही. तुमच्याकडे दूध असलं तर घालायचं, नसलं नाही घातलं तरी चालतं, तसं काही हरकत नाही. कारण की आता हे घरचं दूध असल्यामुळे मी वापर करते आणि दुधाने खूप छान टेस्ट येते म्हणून मी घालून घेते. तर इथे 1 कप मी दूध घालून घेतले. तर मिश्रण छान असं पुन्हा आपण एकत्र करून घेऊया. दूध गरम आहे, पाणी गार आहे, दोन्ही मिश्रण छान एकत्र आता होऊन जाईल. तर आता आपण याच्यामध्ये पीठ मळून घेऊया. इथे मी 1 डबा पीठ घेतलेले आहे, म्हणजे तो माझा पिठाचाच डबा आहे. आता पीठ आपण याच्यामध्ये गाळून घेऊया, म्हणजे 2 वाटी पीठ आहे इथं माझे. इथे आपण पीठ गाळून घेतलेलं आहे. आता पाणी जर जास्त असेल तर पीठ आपल्याला अजून लागू शकतं, तर याच्यातून थोडंसं पीठ आपण याच्यात काढून ठेवूया आणि जर समजा लागत लागत घालून घेऊया. पाण्याच्या प्रमाणावर लागत लागत पीठ घ्यायचं आणि इथं पाण्याची गरज पडली तर पाणी घालून घ्यायचं, थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचंय. पीठ मळताना खूप घट्ट पण नको, आपण जसं पोळीला मळतो ना तसंच मळायचंय. इथे छान असं आपल्याला पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावून थोडंसं मऊसूत अजून करून घेऊया. छान असं मऊ झालेलं आहे, पण थोडंसं वरतून आता जास्त छान असं झालेलं आहे. आपल्याला असं पीठ पाहिजे नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ झालेलं आहे मऊसूत एकदम. आता आपण याला थोडा वेळ आराम देऊ, म्हणजे मग तोपर्यंत आपण खोबरं आणि गूळ दळून घ्यायचं आहे. छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं, तोपर्यंत पीठ भिजतं आपल्याला छान. इथे आपल्याला 1 वाटी खोबरं आणि 1 वाटी गूळ घ्यायचं आहे, म्हणजे ही पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे. खोबरं 1 वाटी दळल्यानंतर ते थोडंच होणार आहे. तर गोडाचं प्रमाण तुमच्या याच्यावर, तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून गूळ घालून घ्यायचा. इथे मी कढई गरम व्हायला ठेवलेली, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तूप घालून घ्यायचं. आपण तूप घालून घेतले, तूप छान असं गरम झालं, त्याच्यामध्ये गूळ छान मिश्रण एकत्र करून घेऊया. तोपर्यंत आता आपण खोबरं दळून घ्यायचे, त्याच्यामध्ये 2 वेलची घालून घेतलेली आहे मी. 2 वेलची सुद्धा आपण त्याच्यातच दळून घ्यायचे. इथं खोबरं छान असं बारीक करून घेतलं, गूळ पण छान विरघळलेलं आहे. आपण याच्यामध्ये खोबरं घालून घ्यायचे. खोबरं बारीक करण्याचं कारण आपल्याला पोळी लाटायची आहे, पोळीमध्ये ते खोबरं यायला नको. गॅस बंद करूया, खोबरं त्याच्यामध्ये यायला नको म्हणून आपल्याला आता गॅस पुन्हा आपल्याला चालू करायचं, शिजून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यातलं जे पाणी गुळाचं आणि खोबऱ्याचं पाणी एकत्र झालं ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता गॅस कमी याच्यावरच आपल्याला छान असं मस्तपैकी बॅटर तयार करून घ्यायचं. इथे आपण छान असं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा गरमच आहे, अर्धी वाटी रवा भाजून घेतला, आपल्याला तो मिश्रण एकत्र करून घ्यायचा आहे. इथं मिश्रण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस बंद आहे, गॅस चालू करायचं आहे आपल्याला. कमी गॅसवर छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आधी मिश्रण एकत्र करू, मग गॅस चालू करूया. आता आपण गॅस चालू केलेला आहे. कमी गॅसवर छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आधी गॅस बंद होता, आता गॅस चालू केलेला आहे. मिश्रण छान असं एकत्र झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर 2 मिनिटं झाकण ठेवून देऊ, गॅस बंद करून घेऊया. आपलं खोबऱ्याचं पुरण छान असं झालेलं आहे. आपण एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. जेवढं पाहिजे तेवढं काढायचं, बाकीचं ठेवून देऊया. आपल्याला पीठ छान असं भिजलेलं आहे बघा, मस्तपैकी असं पीठ पाहिजे आपल्याला. मळून घेऊया जरा. तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे मी. छान असा तवा गरम होतो तोपर्यंत आपण पोळी लाटून घेऊया. त्याच्यातून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आपल्याला. आता मी इथे एक उंडा घेतला, त्याचे 2 उंडे करूया. दोन सारखे सारखे भाग करून घ्यायचे, छान असे लाटून घेऊया. खूप जास्त नाही लाटायचं, फक्त असं एवढं लाटून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे. दुसरा उंडा लाटून घ्यायचा आहे. एकसारख्या एक मापाच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. याच्यावरती आपल्याला सांदुरा घालून घ्यायचा आहे. सांदुरा तुम्हाला किती गोड पाहिजे किती नाही अशा प्रमाणावर तुम्ही सांदुरा घालून घ्यायचा आहे. इथं हे एकदम जुनी रेसिपी आहे, खूप म्हणजे खूप जुनी आहे. पहिल्या काळामध्ये ज्यांना आपण पुरण भेटायचं नाही तर ते साधारणतः आपल्याला अशी पोळे पुरणपोळी व्हावं अशा प्रकारे ही पोळी केली जायची. तर ही पोळी फक्त ओलं खोबरं, नारळ म्हणजे ओला नारळ आणि गूळ एवढंच घातलं जायचं आणि थोडासा रवा. रवा असला तर घालायचे, नाही तर मग तसेच बनवायचे. तर छान असे रव्याने पण खूप छान टेस्ट येते, तर म्हणून ही अशी पोळी केल्या जाते. तर आता आपण लाटून घ्यायची आहे. लाटताना वरतून लाटणं थोडं फिरवायचं, दुसरी बाजू सुद्धा थोडीशी अशी करून घ्यायची आणि नंतर सगळीकडे पसरल्यानंतर छान असे गोल लाटणं फिरवून घ्यायचे. हळूहळू हलक्या हाताने फिरवत राहायचे. पिठाचा वापर लागला तुम्हाला तर करून घ्यायचं, थोडं थोडं पीठ लावायचं, असं थोडं पीठ टाकून पुन्हा छान असं लाटून घ्यायचं. इथे छान अशी पोळी आपल्याला लाटून झालेली भाजून घेऊया. तवा पण छान असा गरम झालेला आहे. इथे तवा छान असा गरम झालेला आहे. आपल्याला वरतून थोडंसं गावरान तूप घालून घ्यायचं. पोळी घालून घेऊया. कडाकडाने आपल्याला थोडंसं गावरान तूप सोडून घ्यायचंय. तेल घातलं तरी काही हरकत नाही, तेलाचं जरी प्रमाण केलं तुम्ही तर काही हरकत नाही, म्हणजे वापर केला तरी काही हरकत नाही. आता तूप आहे म्हणून मी वापर करते तुपाचा. वरतून पण आपल्याला तूप लावून घ्यायचंय थोडंसं. पोळी पलटी करून घेऊया.
वरतून पुन्हा एकदा आपल्याला तूप घालून घ्यायचे. साईडने थोडं तूप सोडून घेऊया. किती मऊसूत होती बघा, बोटं जाते त्याच्यामध्ये, इथे बोटं गेलेत माझ्यावाले. पोळी पलटी करून घेऊया एकदा. तर बघा दोन्ही बाजू सुद्धा किती छान अशा मस्तपैकी झालेले आहेत. एकच नंबर पोळी झालेली आहे. आता थोडीशी आपण थंड करून घेऊया. आता बाकीच्या सगळ्या पोळ्या आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या आहेत. तर इथं आपल्याला पोळ्या तयार आहेत. बघा किती छान अशा मस्तपैकी पोळ्या झालेल्या आहेत. एकच नंबर असे पोळ्या झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. खूप छान अशी मस्तपैकी पोळी आतली बाजू छान अशी झालेली आहे. बघा किती छान अशी मस्तपैकी सांदोरा त्याच्यामध्ये पोचलेला आहे. किती छान अशी मस्तपैकी पोळी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. खूप छान अशी मस्तपैकी ही पुरणपोळी आणि पोळी लागते, दुधासोबत खायला पण खूप छान लागते आणि तशीच खायला सुद्धा खूप छान लागते. तशी म्हणजे आपल्याला थोडंसं तूप घ्यायचे, कुणा कुणा कुणाला तूप आवडतं, आमच्या घरामध्ये तूप आवडतं, तुपात बुडून सुद्धा ही पोळी खाल्ली जाते. याच्यामध्ये तुपाचा वापर मी भरपूर केलेला आहे, पण तुपाबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.